महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
सरकारचं करा, तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की मराठा! छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा! या सरकारचं खाली छत्रपती शिवाजी महाराज की.
किरण, मोबाईल मागे.
तुमचं आमचं नातं काय? एक मराठा.
परवाला मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याच्या संबंधी जी काही घटना घडलेली आहे, सर्वप्रथम मी या ठिकाणी त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि या राज्य सरकारला आम्ही या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील, या ठिकाणी मी छत्रपती शिवाजी महाराजाच्या साक्षीने आम्ही त्यांना या ठिकाणी जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. या सरकारला आम्ही आपल्या माध्यमातून सांगतो, एकीकडे आपण छत्रपती शिवाजी महाराजाचा आशीर्वाद मागायचा आणि त्याच राज्याची तुम्ही या ठिकाणी विटंबना करायची, ते कदापि महाराष्ट्र या ठिकाणी सहन करणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच तुम्हाला शिवप्रेमी या ठिकाणी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जे मालवण येथील पुतळा या ठिकाणी पडलेला आहे, त्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही सकळ मराठा समाज नांदेडच्या वतीनं या ठिकाणी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना या ठिकाणी जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. आमचं एकच म्हणणं आहे या ठिकाणी की तुम्ही यावेळेस जे दोन दोन, तीन तीन, चार चार, पाच पाच वर्ष या ठिकाणी साध्या परवानग्या भेटत नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायचा म्हटलं तर, तर तुम्ही कोणत्या उद्देशानं, कोणत्या घाई गडबडीमध्ये, कोणाच्या कोणाच्या सांगण्यावरून या ठिकाणी घाई गडबडीमध्ये या ठिकाणी मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसवला? तुम्हाला एवढी काय घाई होती? दिल्लीच्या समोर तुम्हाला मुजरा करण्यासाठी, मोदींना खुश करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही हा शिवाजी महाराजांचा पुतळा एवढ्या घाई गडबडीमध्ये त्या ठिकाणी बसवला आणि हे एक अघटित अशा पद्धतीचं कार्य या ठिकाणी घडलेलं आहे. त्यामुळं आमची या सर्वांची या ठिकाणी मागणी आहे की या जे कोणी या ठिकाणी गुत्तेदार होता, आपटे फुपटे कोण आहे ते, त्याला या ठिकाणी जाहीर फाशी दिली पाहिजे. त्याचबरोबर हे निर्दयी यांनी या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे एकनाथ शिंदेंनी आणि रवींद्र चव्हाण असतील किंवा ते दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि या ठिकाणी तुम्ही कितीही नाक घासले काय, कुठं पाया पडले काय, तरी हे चूक जी झालेली आहे त्याला कोणी क्षमा करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजाचा मावळा तुम्हाला तर सळो की पळो केल्याशिवाय सोडणार नाही. पण तुम्हाला या ठिकाणी सांगतो की तुम्ही या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे आणि या आपटे फुपटेला या ठिकाणी फाशी दिली पाहिजे, एवढं या ठिकाणी सांगतो.